वसई-विरार महापालिका निवडणुकीसाठी नऊ प्रभाग समितीमध्ये आठशे तेहतीस उमेदवारी अर्ज वैध झाले आहेत. शुक्रवार दिनांक दोन जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस होता. अर्ज मागे घेतल्यानंतर आता प्रत्येक प्रभागातील उमेदवारांची संख्या निश्चित झाली आहे. कोणत्या प्रभागात आता किती उमेदवार रिंगणात आहेत आणि किती जणांनी उमेदवारी मागे घेतली आहे ते या बातमीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण MAJHA BHUMIPUTRA चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. वसई-विरार महापालिका निवडणुकीत मोठ्या प्रमाणात विविध पक्षांचे उमेदवार तथा अपक्ष उमेदवार मैदानात उतरले आहेत. आता प्रभाग समितीप्रमाणे निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार पाहूया. प्रभाग समिती ए मध्ये प्रभाग क्रमांक दोन पाच बारामधून अठ्ठ्याहत्तर वैध अर्ज होते. त्यातील अठरा अर्ज मागे घेण्यात आले असून आता चाळीस उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती बी मध्ये प्रभाग क्रमांक सहा नऊ दहा सोळामधून त्र्याण्णव वैध अर्ज होते. त्यातील पंधरा अर्ज मागे घेण्यात आले असून आता अठ्ठ्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती सी मध्ये प्रभाग क्रमांक एक तीन चार सातमधून एकशे नऊ वैध अर्ज होते. त्यातील पन्नास अर्ज मागे घेण्यात आले असून आता एकोणसाठ उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती डी मध्ये प्रभाग क्रमांक पंधरा सतरा बावीसमधून त्र्याऐंशी वैध अर्ज होते. त्यातील पंधरा अर्ज मागे घेण्यात आले असून आता अडुसष्ट उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती ई मध्ये प्रभाग क्रमांक अकरा तेरा चौदामधून एकोणनव्वद वैध अर्ज होते. त्यातील एकोणचाळीस अर्ज मागे घेण्यात आले असून आता पन्नास उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती एफमध्ये प्रभाग क्रमांक आठ अठरा एकोणीसमधून एकशे सोळा वैध अर्ज होते. त्यातील बेचाळीस अर्ज मागे घेण्यात आले असून आता चौऱ्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती जीमध्ये प्रभाग क्रमांक वीस एकवीस सत्तावीसमधून एकशे आठ वैध अर्ज होते. त्यातील बेचाळीस अर्ज मागे घेण्यात आले असून सहासष्ट उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती एचमध्ये प्रभाग क्रमांक तेवीस चोवीस सव्वीसमधून एक्क्याण्णव वैध अर्ज होते. त्यातील सदतीस अर्ज मागे घेण्यात आले असून आता चोपन्न उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग समिती आयमध्ये प्रभाग क्रमांक पंचवीस अठ्ठावीस एकोणतीसमधून शहाऐंशी वैध अर्ज होते. त्यातील अठ्ठावीस अर्ज मागे घेण्यात आले असून आता अठ्ठावन्न उमेदवार रिंगणात आहेत.
वसई-विरार महापालिका निवडणुकीत एकशे पंधरा जागांसाठी आता पाचशे सत्तेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सगळ्यात जास्त म्हणजे अठ्ठ्याहत्तर उमेदवार हे नालासोपारा प्रभाग समिती बीमध्ये आहेत, तर सगळ्यात कमी म्हणजे चाळीस उमेदवार विरार पश्चिम प्रभाग समिती एमध्ये आहेत. दिनांक तीन जानेवारी रोजी उमेदवारांचे निवडणूक चिन्ह वाटप झाल्यानंतर रविवारपासून खऱ्या अर्थाने सर्वच उमेदवारांचा प्रचार सुरू होणार आहे.